जळगाव शहरातील एमआयडीसी परिसरात असलेल्या ई सेक्टरमधील आनंदबॅटरी या कंपनीतून दिनांक 31 रोजी रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी 325 किलो वजनाच्या शिसे धातूच्या प्लेट चोरी केल्या होत्या. या संदर्भात एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने अवघ्या 24 तासामध्ये गुन्हा उघडकीस आणलेला आहे. इतर आरोपींची माहिती घेतली असता तांबापुरा परिसरातून मोहसिन उर्फ शेंबड्या सिकंदर शहा याला ताब्यात घेण्यात आले. तसेच त्याची चौकशी केली असता त्याने त्याच्या इतर साथीदारांसह हा गुन्हा केला असल्याचे कबूल केले. पथकाने तत्काळ इम्रान सय्यद हरून याला नशिराबाद परिसरातून ताब्यात घेतले. या दोघांकडून चोरी केलेल्या 327 किलो वजनाच्या शिसे धातूच्या 15 नग प्लेट्स या ताब्यात घेतलेल्या आहेत. तसेच या गुन्ह्यात वापरण्यात आलेले 3 चाकी रिक्षा वाहन देखील हस्तगत करण्यात आलेले आहे. या संदर्भात पोलीस उपविभागीय अधिकारी संदीप गावीत यांनी अधिक माहिती दिलेली आहे.
दिनांक 1 ऑगस्ट रोजी MIDC police station येथे MIDC परिसरातील ई सेक्टरमधील जी आनंदबॅटरी कंपनी आहे त्यातील बॅटरी बनवण्यासाठी वापरण्यात येणारं जे शिसे असतं ते जवळपास 325 किलो आणि 97,000 किमतीचं चोरी गेल्याची तक्रार दाखल झाली होती. त्यावरून CCTNS गुन्हा रजिस्टर नंबर 561/25 BNS 305 331 3(4) प्रमाणे गुन्हा दाखल केलेला होता. MIDC police स्टेशनचे प्रभारी अधिकारी बबन आव्हाड त्यांची पूर्ण DB team यांनी याच्यामध्ये तांत्रिक विश्लेषण आणि पुराव्याच्या आधारावर गुन्ह्याचा तपास सुरू केला. त्यातून जी माहिती समोर आली त्यात शहरातील जो अट्टल गुन्हेगार आहे मोहसिन शेंबड्या व त्याच्या साथीदारांनी सदरचा गुन्हा केल्याचं आपल्याला माहिती मिळाली होती. त्यावरून त्यांना आपण ताब्यामध्ये घेतलं. त्यात त्यांनी कबुली दिली की सदरचा गुन्हा हा त्यांनी केलेला आहे. यामध्ये मोहसिन शेंबड्या व इम्रान हारून सय्यद यांना या गुन्ह्यामध्ये 2 तारखेला अटक करण्यात आलेली आहे. त्यांची पोलीस कस्टडी पण घेतलेली आहे. त्यांच्या कबुलीमध्ये यांनी अजून 2 साथीदारांचे नाव घेतले की त्यांच्या सहकार्याने हा गुन्हा केलेला आहे. यांच्याकडून आपण जे शिसं 327 किलो चोरीला गेलेले होते ते शिसे जप्त केलेले आहे. तसेच त्या गुन्ह्यामध्ये जे वाहन वापरलं होतं रिक्षा, 3 चाकी रिक्षा, तिची अंदाजे किंमत 2 लाख आहे. हे सगळं आपण त्यांच्याकडून जप्त केलेलं आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा प्रमोद लाडवंजारी हे करत आहे.
दोनच आरोपी होते का सर गुन्ह्यामध्ये?
गुन्ह्यामध्ये एकूण 4 आरोपी होते. 2 जणांना आपण अटक केलेली आहे.
ओके.